श्रोते हो, कधी कधी माणूस बाहेर जगतो पण आतून जगणं विसरतो. दिवसभर धावपळ, गोंधळ, अपेक्षा आणि अपयश यांच्या गर्दीत त्याचं स्वतःकडे परत येणं हरवतं. आणि मग रात्री शांततेत बसल्यावर मन हळूच विचारतं, मी खरंच जगतोय का, की फक्त जगण्याचं नाटकं करतोय? श्रोते हो, जगणं म्हणजे फक्त वेळ घालवणं नाही, ते म्हणजे प्रत्येक क्षणात स्वतःचा शोध घेणं, आपलं अस्तित्व ओळखणं, आपल्या भावनांना मान्यता देणं आणि चुका करूनही पुन्हा उभं राहणं. हीच ती प्रक्रिया आहे जिथं आत्मविश्वास जन्म घेतो, चारित्र्य घडतं आणि मन स्थिर होतं. श्रोते हो, जीवनात काही गोष्टी शिकवून सांगाव्या लागत नाहीत, त्या वेळ आणि वेदना स्वतः शिकवतात. कधी नातं तुटल्यावर आदराचा अर्थ कळतो, कधी हरवल्यावर कदर समजते, कधी शांततेमध्ये देव सापडतो. जीवन आपल्याला दररोज काहीतरी सांगतं, फक्त आपण ऐकायला तयार असलो पाहिजे. कधी वाटतं जग कठीण आहे, लोक बदलतेत, पण खरं तर परिस्थिती बदलली की आपली दृष्टी बदलते. सुख दुःख, चढ उतार, अपयश, अपराध, क्षमा ही सगळी माणसाची माती आहे. या मातीतूनच अनुभवाचं झाड उगवतं आणि त्याचं फळ म्हणजे समजूतदारपणा. श्रोते हो, जीवनात सर्वात मोठा विजय म्हणजे मन शांत राहणं. कारण ज्याला स्वतःवर ताबा आहे त्याला कोणीही हरवू शकत नाही. पैसा, प्रतिष्ठा, संबंध हे सारे बदलणारे आहेत, पण माणसाचा स्वभाव, त्याची माया, त्याचं गावपण हेच त्याचं खरं वैभव आहे. श्रोते हो, कधी आपण देवाला शोधतो मंदिरात, पण तो सापडतो आपल्या कृतीत, आपल्या संयमात, आपल्या प्रामाणिकपणात. आणि मग तेव्हा लक्षात येतं की देव हा वेगळा नसतोय, तो आपल्या अंतर्मनातला शांत प्रकाश असतो. जगणं हा एक प्रवास आहे. कधी धुळकट रस्ता, कधी फुलांचा मार्ग, कधी एकटेपणा, तर कधी नात्यांचा मेळावा. पण या सगळ्यात एकच सत्य आहे, प्रत्येक दिवस आपल्याला थोडं शहाणं करतो, थोडं नम्र करतो आणि थोडं देवाजवळ नेतो.